तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये SME IPOs मित्रांनो भरपूर येत आहेत. मेनलाईन IPOs मित्रांनो इतके जास्त येत नाहीत, पण SME IPOची संख्या सध्या मार्केटमध्ये खूप जास्त वाढलेली आहे. सो मित्रांनो, आणखीन एक नवीन SME IPO ह्या ठिकाणी सध्या येत आहे, त्याच्याबद्दल आज आपण अनालिसिस करणार आहोत. सो IPOचं मित्रांनो नाव आहे Rexpro Enterprises Limited. आता एक कंपनी काय करते, कंपनीचे मित्रांनो जे काही फंडामेंटल्स आहेत ते फंडामेंटल्स कशा आहेत, कशा पद्धतीचे रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात, ह्या सर्व गोष्टींविषयी सविस्तररित्या चर्चा करणार आहे. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. सकाळच्या प्रसन्न वातावरणात मित्रांनो 6:49 झालेले आहेत आणि तुमच्यासाठी मित्रांनो सकाळ सकाळी उठून मी ह्या ठिकाणी हा व्हिडिओ बनवतोय. सो प्लीज भाईच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब ह्या ठिकाणी करूनच चला. सो मित्रांनो बघा, कंपनी काय करते ते थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि त्यानंतर आपण इतर गोष्टींकडे ह्या ठिकाणी वळूया. सो मित्रांनो, कंपनी काय करते ह्या ठिकाणी एक फर्निचर मेकिंग कंपनी आहे, फर्निचर बनवण्याचे ह्या ठिकाणी कंपनी काम करते. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंपनी काय करते, हॉस्पिटल्स, गव्हर्नमेंट ऑफिसेस आणि त्याचबरोबर जे काही घरं आहेत त्या घरांसाठी जे काही लागणार फर्निचर आहे ते बनवण्याचं आणि ते फिक्स करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. ओके, म्हणजे साधा सिंपल बिझनेस आहे, काही यामध्ये कॉम्प्लिकेटेड अशा गोष्टी नाही आहेत. आता हा IPO कधी ओपन होणार आहे आणि ह्या IPOमध्ये कशा पद्धतीचे रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात त्याविषयी आपण चर्चा करू. सो सर्वप्रथम बेसिक डिटेल्स आपण पाहूया. सो मित्रांनो, सर्वप्रथम ह्या ठिकाणी ह्या IPOची जी काही ओपनिंग होणार आहे ती 22 तारखेला, म्हणजे आजच ह्या ठिकाणी हा IPO open होणार आहे. 24 तारखेपर्यंत तुम्ही ह्यासाठी बिड करू शकता आणि लिस्टिंग डेट 29 जानेवारी ह्या ठिकाणी असणार आहे, म्हणजे 29 तारखेला हा IPO काय होईल, फायनली लिस्ट होईल मार्केटमध्ये. आणि त्यानंतर मित्रांनो प्राइस बँड जर तुम्ही बघितला, प्राइस बँड आहे मित्रांनो फक्त आणि फक्त 145 रुपये. अर्थातच SME IPO असल्याकारणाने लॉट साईज ह्या ठिकाणी काय मित्रांनो फार जास्त मोठी आहे. म्हणजे जर तुम्ही प्रॉपरली ह्या ठिकाणी हिशोब केलात तर माझ्या मते साधारणतः 1,45,000 रुपये तुम्हाला एका लॉटसाठी ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. अर्थातच जे SME IPO असतात त्यांचा मित्रांनो हाच मोठा ड्रॉबॅक असतो की तुम्ही त्यामध्ये 15-20 हजार रुपये इन्व्हेस्ट नाही करू शकत, तुम्हाला त्यामध्ये लाखो रुपये इन्व्हेस्ट करावे लागतात. हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे. कारण बघा, ह्या कंपन्या ज्या असतात ना, ज्या जनरली स्मॉल कॅप कंपन्या असतात, त्यामुळे रिस्कसुद्धा खूप जास्त ह्या ठिकाणी हाय असते. आता कंपनी बघू शकता मित्रांनो 53 करोड 65 लाख रुपये ह्या ठिकाणी काय करेल टोटल ह्या ठिकाणी रेस करणार आहे मार्केटमधून ह्या IPOच्या माध्यमातून. म्हणजे तुम्हाला अंदाज आलाच असेल की ही कंपनी किती स्मॉल आहे. ओके, खूप जास्त स्मॉल कॅप कंपनी ह्या ठिकाणी आहे. आता ह्या ठिकाणी बघू शकता की जी लिस्टिंग होईल ती लिस्टिंग फक्त आणि फक्त NSE वरती होईल. ओके, म्हणजे एकाच एक्सचेंजवरती मित्रांनो लिस्ट केले जातात SME IPOs. Okay, आता आपण बघूया की ह्याचे फंडामेंटल्स कसे आहेत, पण त्या अगोदर आपण रिटेलरसाठी आणि HNIसाठी काही ह्या ठिकाणी हे दिलेला आहे, म्हणजे ॲप्लिकेशन क्रायटेरिया दिलेला आहे, तो आपण बघूया. जर तुम्ही एक रिटेलर असाल मित्रांनो, मिनिमम एक आणि मॅक्सिमम एकच लॉट तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. आता ह्याची चर्चा मी ह्या अगोदर सुद्धा केलेली आहे की जे मित्रांनो सेबी आहे, ओके, सेबीला जी काही रिटेल इन्व्हेस्टर्स आहेत त्यांच्या प्रोटेक्शनसाठी त्यांनी हा क्रायटेरिया बनवलेला आहे. कारण SME IPO एकतर स्मॉल कॅप IPO आहेत, रिस्क खूप जास्त आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये. ओके, मुख्य म्हणजे काय आहे की जो लॉक इन पिरियड असतो मित्रांनो, 6 महिन्याचा लॉक इन पिरियड असतो. म्हणजे 6 महिन्यापर्यंत तुम्हाला हे IPO जर विकायचे असतील तर लॉट्समध्येच तुम्हाला विकावे लागतील आणि खरेदी करायचे असतील तर लॉट्समध्येच तुम्हाला ह्या ठिकाणी काय करावं लागतील, खरेदी करावे लागतील. सो त्यामुळे तुम्ही 1-2 क्वांटिटी ह्या ठिकाणी सेल नाही करू शकत. त्यामुळे लिक्विडिटी फारच जास्त मार्केटमध्ये कमी असते. त्याच्या कारणाने मित्रांनो ह्या IPOचं प्राईस मित्रांनो खूप ड्रास्टिकली ह्या ठिकाणी फॉल होऊ शकतं. त्यामुळे रिस्क खूप जास्त वाढते. त्यामुळे जे काही रिटेलर्स आहेत त्यांना जास्त ह्या ठिकाणी सूट दिली गेलेली नाही आहे. HNI client असाल तर मिनिमम तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, 2 लॉटच तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, अप्लाय करू शकता. आणि रिटेलर असाल तर 1 लॉट मिनिमम आणि मॅक्सिमम 1 लॉट अप्लाय करू शकणार आहात. आता मित्रांनो जी काही <coughs> हे आहे म्हणजे जे काही इन्व्हेस्टर्स आहेत मित्रांनो ते त्यांची जी होल्डिंग आहे म्हणजे सॉरी प्रमोटरची जी काही होल्डिंग आहे ती 100% होती IPO येण्या अगोदर. आता IPO आल्यानंतर मित्रांनो जी काही प्रमोटरची होल्डिंग राहणार आहे ती फक्त आणि फक्त 77% ह्या ठिकाणी राहणार आहे. म्हणजे तो उरलेला उर्वरित ऑलमोस्ट जो काही 23% पोर्शन आहे तो ह्या ठिकाणी काय असणार आहे, रिटेलर्सना किंवा जे काही पब्लिकमध्ये लोक आहेत, ओके, त्यांना ह्या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजे मार्केट कॅपिटलायझेशन ह्या ठिकाणी काय कंपनीचं खूपच जास्त कमी आहे असं तुम्ही म्हणू शकता. आता ह्या ठिकाणी आपण बघूया की कंपनीचे फंडामेंटल्स कसे आहेत. सो मित्रांनो कंपनीचा रेव्हेन्यू जो होता तो ह्या ठिकाणी आता करोडमध्ये दिला गेलेला आहे. ओके, ते एक चांगली गोष्ट आहे, म्हणजे जास्त आपलं ह्या ठिकाणी हे होणार नाही, कन्फ्युजन होणार नाही. आता 62 करोड 89 लाख रुपयांचा मित्रांनो रेव्हेन्यू होता 2023मध्ये. आता सप्टेंबर 2024मध्ये किती रेव्हेन्यू आहे मित्रांनो, 49 कोटी 56 लाख रुपये ह्या ठिकाणी कंपनीचा काय झालेला आहे, रेव्हेन्यू ह्या ठिकाणी झालेला आहे, म्हणजे सप्टेंबरपर्यंत. आणि तोच मित्रांनो मार्च क्वार्टरमध्ये किती होता रेव्हेन्यू, 83 कोटीचा ह्या ठिकाणी रेव्हेन्यू होता. आता सप्टेंबरच्या क्वार्टरपर्यंत 49 कोटींचा ह्या ठिकाणी काय झालं, त्यांचा रेव्हेन्यू झालेला आहे. आता प्रॉफिटचा जर मित्रांनो विचार केला तर या ठिकाणी 63 लाख रुपयांचा प्रॉफिट होता 2023मध्ये. 2024मध्ये मार्चमध्ये जो काही प्रॉफिट आहे तो साधारणतः मित्रांनो ह्या ठिकाणी किती आहे, 5 कोटी 18 लाख रुपयांचा प्रॉफिट आहे. म्हणजे प्रॉफिटमध्ये चांगली ग्रोथ झालेली आपल्याला दिसत आहे. आता <coughs> सॉरी, जर आता ह्या ठिकाणी सप्टेंबरमध्ये तुम्ही बघितलं, सप्टेंबरच्या क्वार्टरपर्यंत 4 कोटी रुपयांचा प्रॉफिट या ठिकाणी कंपनीने काय केलेला आहे, ऑलरेडी अर्न केलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, कंपनीकडे रिझर्व्स किती आहेत, 5 कोटींचे मित्रांनो कंपनीकडे रिझर्व्स आहेत. सप्टेंबरच्या क्वार्टरचा हा डेटा आहे मित्रांनो. सप्टेंबरच्या क्वार्टरपर्यंत कंपनीकडे 5 कोटी 12 लाख रुपयांचे काय आहेत रिझर्व्स सध्या आपल्याला दिसत आहेत. पण कंपनीवरती कर्जांचा आकडा ह्या ठिकाणी दिला गेलेला नाही. सो कंपनीवरती कर्ज किती आहेत हा जो काही डेटा आहे तो या ठिकाणी सांगण्यात आलेला नाही आहे. आता डेट टू इक्विटी रेशो 0.65 आहे, म्हणजे ह्याचा अर्थ कंपनीवरती जी काही कर्ज आहे ती अर्थातच ह्या ठिकाणी कमी आहेत. आणि पण त्यांचा डेटा ह्यांनी का रिव्हील केलेला नाही ते मला कळत नाही आहे. तो जर रिव्हील केला असता तर थोडासा मित्रांनो चांगला ह्या ठिकाणी काय झालं असता, म्हणजे आपल्याला ॲनालिसिसला बरं पडलं असतं. म्हणजे रिझर्व्सच्या प्रोपोर्शनमध्ये कर्ज किती आहेत ते आपल्याला ह्या ठिकाणी कळालं असतं. आता प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन 6.25% आहे आणि त्यानंतर मित्रांनो रिटर्न ऑन इक्विटी बघा 56% आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड 62.21% आहे.
पीचा विचार केला तर मित्रांनो ह्या ठिकाणी 25चा पी आपल्याला ह्या ठिकाणी सध्या ह्या IPOचा दिसतोय. ओके, म्हणजे प्री IPO आणि पोस्ट IPO मित्रांनो 21चा हा पी असेल. सो पीबद्दल ठीकठाक आहे, पी असं काही जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे असं नाही आहे, ठीकठाक ह्या ठिकाणी पी आपल्याला सध्या दिसतोय. आता ह्या ठिकाणी बघा जे काही एक्सपर्ट्स आहेत मित्रांनो, एक्सपर्ट्सने ह्या ठिकाणी काय आपल्याला सजेशन दिलेलं आहे. एक्सपर्ट्स म्हणतायत की ह्या IPOला तुम्ही अप्लाय करू शकता, ओके, पण खूप जास्त रिस्की आहे, म्हणजे ते शुअर नाही आहेत ह्या IPOबद्दल. ओके, त्यांनी आपलं स्ट्रॉंग मत ह्या IPOबद्दल ह्या ठिकाणी मांडलेलं नाही आहे. आता आपण ग्रे मार्केट प्राईसचा जर मित्रांनो विचार केला, ग्रे मार्केट प्राईसमध्ये तुम्ही स्पष्ट ह्या ठिकाणी बघू शकता IPOचा जो काही ग्रे मार्केट प्राईस आहे तो ह्या ठिकाणी आज पॉझिटिव्ह ओपन झालेला आपल्याला दिसतोय. पण अद्यापही हा IPO मित्रांनो फक्त आणि फक्त 33% लिस्टिंग गेन्स मिळतील असं आपल्याला ह्या ठिकाणी दाखवत आहे. म्हणजे 33% लिस्टिंग गेन्स मित्रांनो खूप कमी लिस्टिंग गेन्स आहेत आणि जरी हे लिस्टिंग गेन्स मित्रांनो मिळाले आपल्याला तरीसुद्धा काही फायदा नाही आहे, कारण आपण तो बुक करू शकणार नाही आहोत. 6 महिन्याचा लॉक इन पिरियड आहे, तुम्हाला लॉट्समध्ये हे शेअर्स मित्रांनो काय करावं लागतील ह्या ठिकाणी विकावे लागतील. त्यामुळे लिक्विडिटीचा फारच मोठा इश्यू ह्या ठिकाणी तुम्हाला भेडसावणार आहे. त्यामुळे मित्रांनो 33% लिस्टिंग गेन्स फार कमी आहेत, कंपनीला कॉम्पिटिशनसुद्धा खूप जास्त आहे. मुख्य म्हणजे मित्रांनो कंपनी एक स्मॉल कॅप कंपनी आहे. ह्या सगळ्या गोष्टींमुळे हा मित्रांनो लिस्टिंग गेन्स मित्रांनो मला फार जास्त कमी वाटतोय. त्यामुळे शक्यतो मला असं वाटतं की कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज जे आहे ते कंपनीकडे ह्या ठिकाणी काहीच नाही आहे. त्यामुळे तुम्ही हा IPO avoid केला तरीसुद्धा ह्या ठिकाणी चालू शकतं. SME IPO आहे, त्यामुळे रिस्क एकतर ऑलरेडी जास्त आहे आणि त्याचबरोबर कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज ही कंपनीकडे काहीसुद्धा ह्या ठिकाणी नाही आहे. ओके, त्यामुळे माझ्या मते हा IPO शक्यतो तुम्ही काय करावा, अवॉइड करावा असं माझं ह्या ठिकाणी स्पष्ट मत आहे. अगेन जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्ही करू शकता, शेवटी तुमचे पैसे आहेत, तुमची मर्जी आहे. ओके, पण जी काही रिस्क आहे तो रिस्क फॅक्टर ओळखूनच मी ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.